आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, सूर्यफूल कोणत्या देशाचे राष्ट्रीय फूल आहे? A Germany, B Bangladesh, C Ukraine, D Bharat. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी युक्रेन. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात आधार कार्ड बनवत नाहीत? A Karnataka, B Jammu Kashmir, C Nagaland, D Sikkim. उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जम्मू काश्मीर. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या नदीवर सर्वात लांब पूल आहे? A Ganga, B Yamuna, C Brahmaputra, D Tapi. उत्तर आहे पर्याय क्रमांक ए गंगा नदीवर. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात फक्त 2 जिल्हे आहेत? A Maharashtra, B Karnataka, C Goa, D Uttar Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गोवा. पुढचा प्रश्न आहे, शॅम्पूचा शोध कोणत्या देशात लागला होता? A Japan, B America, C Bharat, D चीन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भारत. पुढचा प्रश्न आहे, कोणते झाड सर्वात जास्त ऑक्सिजन देते? ए पिंपळ, बी वड, सी आंबा, डी कढीपत्ता. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पिंपळ. पुढचा प्रश्न आहे, चिंचसोबत काय खाल्ल्यास लहान मुलाचा मृत्यू होऊ शकतो? ए दूध, बी चिकन, सी लिंबू, डी आंबा. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए दूध खाल्ल्यास. पुढचा प्रश्न आपण बघू शकता, कांगारू कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? A Bharat, B Australia, C चीन, डी अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ऑस्ट्रेलिया. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.